वतीनं मी त्यांनाही धन्यवाद देतो. आयोजकांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आभार पुरुषी माणूस आभाराचे उपकार करणार नाही, आपल्या माणसांशी परकेपणाचा व्यवहार करणार नाही.
28/9/2024, वार शनिवार, आपण माहितीचा अधिकार हा दिवस साजरा करीत आहोत. या प्रसंगी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ यांचे सर्वप्रथम हार्दिक स्वागत करते. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसं भेटणं आमचं भाग्यच आहे. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार व्यक्त करणे आमचे कर्तव्य आहे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री गवले सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री रामेश्वरजी कुठे सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच आदर्श विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री काळे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली, त्यासाठी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. तसेच माहितीचा अधिकार या विषयावर भाषण करणारे सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत इथे व्यक्त केले, त्या विद्यार्थ्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन करणारे कुमारी शुभांगी भुसारी व कुमारी कल्याणी माने यांनी अतिशय सुंदर असे सूत्रसंचालन केले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी प्रसिद्धी प्रमुख आदरणीय श्री राहुल पवार सर यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. कार्यक्रमाच्या आयोजिका आदरणीय सौ वानेरे मॅडम यांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते आणि अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते.